Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनात मांडण्यात आलेल्या पुरवणी अर्थसंकल्पात चाळीसगाव मतदारसंघाला पुन्हा एकदा 156 कोटी इतका भरीव निधी मिळवण्यात आमदार मंगेश चव्हाण यांना यश मिळाले असून लक्षवेधी कामगिरी ठरली आहे. विशेषतः तालुक्यातील सिंचन, रस्ते, पूल, शासकीय इमारत आदी सर्वच विभागात निधी मिळाल्याने सिंचन क्षमता वाढणार असून दळणवळणाला गती मिळणार आहे. त्यात विशेषतः तालुक्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या वरखेडे लोंढे प्रकल्पाच्या कामाला 100 कोटी, गिरणा धरणावरील पांझण डावा कालवा दुरुस्तीसाठी 19 कोटी 54 लाख, तसेच मन्याड धरणावरील मन्याड उजव्या कालव्याच्या दुरुस्ती कामांना 14 कोटी 56 लाख असा भरघोस निधी मिळाला आहे. वरखेडे धरणाच्या 100 कोटी निधीचा वापर धरणाच्या बंदिस्त पाईपलाईन काम तसेच तामसवाडी गावाचे पुनर्वसन आदी कामांसाठी करण्यात येणार आहे. यासोबतच पांझण व मन्याड कालव्यांना मोठ्या प्रमाणात गळती लागल्याने जवळपास दोन आवर्तने कमी होऊन शेवटच्या बांधांपर्यंत पाणी पोहोचणे देखील अवघड झाले आहे. त्यामुळे या दोन्ही कालव्यांची ठिकठिकाणी दुरुस्ती, सिमेंट अस्तरीकरण केले जाणार असल्याने शेतकऱ्यांना एक आवर्तन अधिक मिळण्यास मदत होणार असल्याने चाळीसगाव तालुक्यातील शेती क्षेत्राचे सिंचन वाढणार असल्याची माहिती चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी दिली. आपल्या मागणीवरून भरघोस अशा निधीची तरतूद केल्याबद्दल आमदार चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे तसेच महायुती सरकारचे आभार मानले आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.